अभयारण्य असे एक संरक्षित क्षेत्र आहे जिथे प्राण्यांच्या मुक्त वातावरणात कुठलाही अडथळा सापडत नाही किंवा कोणीही अडथळा आणत नाही. त्यासाठीच मित्रांनो, भारतीय संसदेने 1972मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा मंजूर केला. कशासाठी? तर वन्यजीवांचे विनाश होण्यापासून बचाव आणि संरक्षण करण्यासाठी. आणि हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, व्याघ्र अभयारण्याच्या मुख्य क्षेत्र म्हणून ओळखले जाणारे गंभीर वाघांचे अधिवास म्हणजेच CTH, critical tiger habitat अंतर्गत काही वैज्ञानिक पुराव्याच्या आधारे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत म्हणून ओळखले जातात. आणि वाघांच्या सुरक्षतेसाठी एक मोहीम प्रोजेक्ट टायगर या नावाने भारतामध्ये सुरू करण्यात आली होती 1 एप्रिल 1973 रोजी. आणि या प्रोजेक्ट टायगरबद्दल अजून माहिती घेतली तर असं लक्षात येईल की या मोहिमेला 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 50 रुपयाचे एक विशेष नाणे जारी केले. त्यानंतरून आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सची देखील सुरुवात केली गेली. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.